सगळ्यात उत्तम कालावधी आहे. कापूस पिकाची इथनं जोमानी वाढ व्हायला सुरुवात होते. आपण ठिबक सिंचन केलेलं आहे तर आपल्याला ह्या खतांची आवश्यकता नाही. मग त्या भाकरी आपण बाहेर ठेवल्यात ही आपली चूक आहे. मग शेतामध्ये ही चूक आपण नेहमी करतो. शेतकरी मित्रांनो, ठिबकच्या माध्यमातून खतं देताना सुद्धा आपल्याला काही नियम पाळावे लागतात. ह्याचा आपल्याला चांगला फायदा करून घ्यायचा असेल तर खत व्यवस्थापनाला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पीक व कापूस पिकाला खत व्यवस्थापन हा विषय आज मी घेऊन आलेला आहे. कापूस पिकाला खत व्यवस्थापन हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की कापूसाला आता लागवड करून पेरणी करून आपल्या साधारण जवळजवळ एक महिना कालावधी उलटून गेलेला आहे आणि हा कालावधी सगळ्यात उत्तम कालावधी आहे. कापूस पिकाची इथनं जोमानी वाढ व्हायला सुरुवात होते. आता सगळीकडे पाऊस काल योग्य आहे, चांगला आहे, पाण्याची व्यवस्था चांगली आहे आणि ह्याचा आपल्याला चांगला फायदा करून घ्यायचा असेल तर खत व्यवस्थापनाला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि खत व्यवस्थापन जर म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा आपण विचार करतो की डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, चोवीस चोवीस झिरो मार्केटमध्ये चांगली चांगली खतं आज आहेत आणि खरोखर योग्य आणि उत्तम खत आहेत. पण आपण ठिबक सिंचन केलेलं आहे तर आपल्याला ह्या खतांची आवश्यकता नाही. खूप महत्त्वाचा विषय शेतकरी मित्रांनो, आपण ठिबक सिंचन करून सुद्धा दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी, बारा बत्तीस सोळा आणि चोवीस चोवीस झिरोवरनं हे फेकून टाकतो, युरियासुद्धा फेकून टाकतो. एक साधं उदाहरण घ्या की घरामध्ये दहा ते पंधरा भाकऱ्या तयार झाल्यात, गरम गरम भाकऱ्या, टोपली भरलेली, टोपली उचलली आणि दारात नेऊन ठेवली. सगळ्यात पहिल्यांदा तोंड कुत्रं लावणार. मग आपल्याला ते कुत्रं भाकऱ्यांना तोंड लावलं म्हटल्यानंतर आपण दगड मारून त्या कुत्र्याला पळवण्याचा प्रयत्न करतो. मग अशीच परिस्थिती आपल्या शेतामध्ये आहे. मग भाकऱ्या बाहेर ठेवण्याची चूक आपली का तोंड लावलं चूक कुत्र्याची? मग त्या भाकऱ्या आपण बाहेर ठेवल्यात ही आपली चूक आहे. मग शेतामध्ये ही चूक आपण नेहमी करतो. टोपलावर खतं घ्यायची आणि शेतामध्ये फेकून टाकायची आणि फेकून टाकलेली खतं मातीच्या वरच्या थरामध्ये पडतात आणि वरच्या थरात पडलं की सगळ्यात पहिल्यांदा गवताच्या मुळ्या पहिल्या एका इंचामध्येच असतात, लगेच पडलेलं खत ह्याचं ओढून घ्यायला सुरुवात करतात. आणि कापसाच्या मुळ्या कुठं असतात, साधारण दोन ते तीन इंचापासून मग तिथनं खाली चालू होतात. मग सगळ्यात पहिल्यांदा खत टाकलेलं खत हे गवताला जातं आणि गवत मोठ्या प्रमाणात फफावं लागतं आणि पुन्हा तण नियंत्रणासाठी आपण तणनाशक फवारायला सुरुवात करतो किंवा गवतावरचा खर्च आपला वाढत जातो.
म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्याला रासायनिक खताची मात्रा जी द्यायची ते ठिबक सिंचनाच्या माध्यमातून द्यायची. आपण फेकून टाकलेली खतं ही फक्त पिकाला तीस ते चाळीस टक्केच लागू पडतात, म्हणजे साठ ते सत्तर टक्के खतं आपली वाया जातात. आणि पण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून माध्यमातून जेव्हा आपण खतं देतो तेव्हा ती खतं पिकाला नव्वद टक्के व नव्वद टक्क्यापेक्षा जास्त उपलब्ध होतात. मग आपणच विचार करा शेतकरी मित्रांनो, आपल्याला खतं ही ठिबकच्या माध्यमातून द्यायची का फेकून टाकायची? मग सरळ सरळ उत्तर आहे की आपल्याला खतं ही ठिबक सिंचनाच्या माध्यमातून देणं फायद्याचं ठरतं. युरिया असो, बारा एकसष्ट असो, ही सगळी विद्राव्य खतं आहेत. पोटॅश, पांढरा पोटॅश पाण्यात विरघळतो, हा स्वस्तात मिळतो. इतर खतांपेक्षा पांढरा पोटॅशाचा वापर केला तर त्याचा विद्राव्य क्षमता जास्त आहे आणि आपण ड्रीपच्या माध्यमातून आरामशीर देऊ शकतो. खतं कोणकोणती आणि कशी वापरायची ह्या संदर्भात आपण आता सविस्तर समजून घेऊया. ड्रीपच्या माध्यमातून खतं देणं खूप सोपं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे वेंचुरी नसेल तर त्यांनी आजच वेंचुरी बसवून घ्या, कारण की वेंचुरीच्या माध्यमातून खतं दिली तर एकसारखी एक समान आपल्याला ठिबकच्या माध्यमातून देता येतात. शेतकरी मित्रांनो, ठिबकची ताकद काय एक थोडक्यात सांगतो. समजा तुम्ही एक किलो युरिया घेतला आहे, शंभर लिटर पाण्यात विरघळला आणि व्हेंचुरीच्या माध्यमातून ड्रीप सिंचनाच्या माध्यमातून तुम्हाला एका एकरासाठी द्यायचं आहे. ज्यावेळेस आपण व्हेंचुरी टाकीमध्ये टाकतो, पाणी ओढून घेतलं जातं, ड्रीपमध्ये जातं आणि ते पुढं ढकललं जातं, त्यावेळेस पाण्यामध्ये एक समान एकसारखं खत आपल्याला देणं शक्य होतं. ज्यावेळेस आपण पोतं घेतो, सगळीकडं खतं पसरून टाकतो, त्यावेळेस सगळं खतं एक प्रत्येक पिकाला एकसारखी जात नाहीत. पण पाण्यामध्ये विरघळलेला युरिया, एक किलो युरियासुद्धा एक समान पद्धतीने विरघळतो आणि प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर एक समान युरिया पिकाला मिळतो. म्हणजे पहिल्या कापसाच्या झाडाला मिळणारं आणि शेवटच्या मिळणारं आणि मध्ये जेवढी कापसाची झाडं आहेत प्रत्येकाला एकसारखा युरिया मिळण्याची गॅरंटी म्हणजे ठिबक सिंचन. आणि त्यातल्या त्यात Kothari Irrigation ठिबक सिंचन म्हणलं तर ही गॅरंटी शंभर टक्के झाली म्हणून समजा. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी विद्राव्य खतं द्यायची त्याच्यामध्ये युरिया आहे, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, पांढरा पोटॅश आणि सूक्ष्म अन्न घटकामध्ये zinc, ferrous, manganese, copper, boron ही सूक्ष्म अन्न घटक वापरायची. आणि दुय्यम अन्न घटकामध्ये सल्फर म्हणजे गंधक आणि मॅग्नेशियम याचा वापर हमखास करायचा आहे. म्हणजेच मुख्य अन्न घटक, दुय्यम अन्न घटक आणि सूक्ष्म अन्न घटक ही सगळी ठिबकच्या माध्यमातूनच द्यायची. देण्याची पद्धत खूप सरळ साधी सोपी पद्धत आहे. आपण सगळी खतं एकत्र मिसळतो आणि ठिबकच्या माध्यमातून देतो, ही मात्र साफ चुकीची पद्धत आहे. शेतकरी मित्रांनो, ठिबकच्या माध्यमातून खतं देताना सुद्धा आपल्याला काही नियम पाळावे लागतात, जेणेकरून नव्वद टक्क्यापेक्षा जास्त खतं कापूस पिकाला लागू पडतात. सरळ साधं तुम्हाला सांगतो, युरिया खताबरोबर जर आपल्याला खत द्यायचं आहे तर युरियाबरोबर गंधक मिसळायचं.
विद्राव्य गंधक पण आहे, पाण्यात विरघळणारे गंधक आहेत, त्यामुळे लिक्विड स्वरूपातलं गंधक बाजारात उपलब्ध आहे, ते सुद्धा पाण्यात मिसळून युरिया आणि गंधकाचं मिश्रण करायचं, ते तेवढं दोघांचंच मिश्रण करायचं, ह्या तिसरं खत मिसळायचं नाही. हे दोन्ही खतं एकत्र मिसळलं तर लगेच ठिबकच्या माध्यमातून देऊन टाकायचं. पुन्हा टाकीमध्ये पाणी भरायचं आणि दुसरी खताची मात्रा म्हणजे स्फुरद खत, मग बारा एकसष्ट असेल, फॉस्फरिक ॲसिडचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, जे इतर खतांपेक्षा स्वस्त आणि सहज उपलब्ध आहे. फॉस्फरिक ॲसिड वापरा किंवा बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीस या तिन्हीपैकी एक खत वापरायचं, पाण्यात विरघळायचं आणि ठिबकच्या माध्यमातून सोडून द्यायचं. कारण की स्फुरद खताबरोबर इतर कोणतीही खतं मिसळली तर चालत नाही, कारण की स्फुरद खताचं इतर कोणत्याही खताशी जमत नाही. तर इतर कोणती खतं मिसळली त्याचा साका तयार होतो आणि स्फुरदाची उपलब्धता कमी होते आणि हा साका स्फुरदाला उपलब्ध स्थितीमध्ये येण्यासाठी मदत करत नाही आणि तो तसाच पडून राहतो. त्यासाठी स्फुरद खत हे सिंगलली सोडलं पाहिजे, त्याच्याबरोबर कुठली खतं मिसळायची नाही. ती टाकी रिकामी झाली पुन्हा एकदा त्या टाकीत परत एकदा शा पाणी भरायचं आणि त्याच्यामध्ये पोटॅश खत, पांढरा पोटॅश आणि सूक्ष्म अन्न घटकामध्ये zinc, ferrous, manganese, copper, boron आणि मॅग्नेशियम ही सगळी मिसळायची आणि ठिबकच्या सिंचनाच्या माध्यमातून सोडायची. पुन्हा एकदा सगळं साध्या सोप्या भाषेत सांगतो, पुन्हा एकदा आठवण करून देतो की युरिया आणि गंधक फक्त स्फुरद आणि पालाशाबरोबर सूक्ष्म अन्न घटक अशा तीन टप्प्यामध्ये एका पाठोपाठ आपल्याला ही खतं द्यायची आहेत. अशा पद्धतीने जर खतं दिली तर खताची कापसाला उपलब्धता ही नव्वद टक्क्यापेक्षा जास्त राहते आणि कापसाला भरपूर फुलधारणा आणि बोंडा व्यवस्थित आपल्याला शेवटपर्यंत शंभरपेक्षा जास्त जर बोंड घ्यायची असेल तर खत व्यवस्थापनाची ही सगळ्यात योग्य आणि चांगली पद्धत आहे. पिकाला परिपूर्ण खतं उपलब्ध झाल्यामुळं, अन्न घटक उपलब्ध झाल्यामुळं पिकाची वाढ जोमाने होते, फुलगळ थांबते, बोंड चांगल्या मोठ्या प्रमाणे वाढतात आणि बोंडावरती पिकावरती सहजासहजी रोग आणि किडीचा प्रादुर्भाव होत नाही, कारण की परिपूर्ण अन्न मिळाल्यामुळं कापूस पिकामध्ये रोग आणि कीड प्रतिकारक शक्ती वाढते आणि आपल्याला रोगाचा आणि किडीचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसतो. खूप सोपं आहे सर शेतकरी मित्रांनो की आपल्याला कापूस पिकाचं एकरी उत्पादन वाढवायचं आहे तर विद्राव्य खतं ही ठिबक सिंचनाच्या माध्यमातून योग्य पद्धतीने आपण जर दिली गेली तर ह्यांची उपलब्धता वाढते, कापूस पिकाचा वाढ जोमाने होते आणि रोग आणि कीड प्रतिकारक शक्ती वाढल्यामुळं आपल्या फवारण्यासुद्धा वाचतात. मग ही सगळ्यात सोपी पद्धत आहे की नाही? तरी या संदर्भामध्ये आपल्या काही अर्थ आपण कंपनीच्या Kothari Irrigationच्या वतीने आपण या सगळ्या शेतकऱ्यांना खत व्यवस्थापनाचा एक तक्ता दिला जातो. ह्या तक्त्याच्या माध्यमातून आपण जर खताच्या मात्रा दर आठवड्याला जर देत गेलात तर हमखास आपल्याला कापूस पिकाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढवता येतं. त्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला खत व्यवस्थापनाचा तक्ता मिळेल किंवा ह्याच्यामध्ये काही अडीअडचणी प्रश्न असतील तर नक्की विचारा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त कापूस शेतकऱ्यावर हा व्हिडिओ शेअर करा. ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. असे नवनवीन विषय आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळतील आणि आपल्या उत्पादन वाढीसाठी नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.